हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. रमीला रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आजचा नवीन व्हिडिओ आहे आपला वरण बट्टी आणि घोटलेल्या वांग्याची भाजी. तर बट्टीसाठी आपण हे साहित्य घेतलेले आहे. हे जाडसर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यात मका आहे. तर बट्टीसाठी मी 2 किलो गहू आणि त्यात 1 पाव मका असं दळलेलं आहे. हे 2 कप पीठ घेतलेलं आहे बट्टीसाठी आणि हे जिरे आणि थोडा ओवा घेतला आहे, हे तीळ घेतली आहे, थोडी हळद आणि मीठ. आता हे पीठ आपण 2 कप पीठ घेतलेलं आहे आणि मका आणि गहू मिक्स दळलेलं नसलं तर मग आपण गव्हाच्या पिठामध्ये रवा पण टाकू शकतो. चांगलं घट्ट भिजवून घ्यायचं. तेल टाकायचं मोहन, 2 चमचे तेल टाकायचं मोहनसाठी. आता हे पीठ आपलं भिजवून तयार झालेलं आहे बट्टीचं. असं घट्ट भिजवायचं छान. त्यात आपण तीळ, ओवा, जिरे, मोहन टाकलं आहे, तेल, मीठ झालेलं आहे. आता याचे गोळे करून घेऊया आणि मग ते वाफवून घेऊया गाळणीवर. भिजवून थोडंसं 10 मिनटं राहू द्यायचं. गोळे करून घ्यायचे. मध्ये तेल लावायचं. आपण गोल गोल बट्टीसारखं करायचं. हे आपले गोळे तयार झाले बट्टीचे. हे पाणी गरम करायला ठेवलं आहे, उकळलं आहे. तर हे आपण गाळणी ठेवूया. याला बारीक बारीक तेल लावून घ्यायचं असं आणि हे गोळे ठेवून द्यायचे तयार केलेले आपण. इडलीच्या कुकरमध्ये पण ठेवलं तरी चालतं आणि गाळणीत पण होतं. आणि वाफून झाले तर मग आपण असं झाकून ठेवायचं. हे गोळे झाले आपले, वाफून गेले, लागत नाही ना पीठ, म्हणजे झालेले ते. आता याला आपण कट करून घेऊया आणि हे आता तळून घ्यायचे. तूप तापलंय आपलं, तेल किंवा तूप टाकायचं जसं आवडेल तसं. आता हे तापलेलं आहे, आपण बट्टी टाकूया तळायला.
मोहन चांगलं टाकलं तर मग सोडा टाकायची काही गरज नसते, काही जण सोडा पण टाकतात यात. अशी वरण बट्टी घोटलेल्या वांग्याची भाजी, मिरचीची भाजी, खूपच रुचकर जेवण होतंय. आता हे बट्टे आपल्या तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने ब्राऊन कलर येईपर्यंत तळायचे, छान मंद गॅसवर, मीडियम गॅसवर ठेवून तळायचे. असे क्रिस्पी छान लागतात. ही वरणासाठी आपण अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता ही वरण शिजवून घेऊया ही डाळ ही आपली वरणाची. आता हिला आपण तडका देऊया. डाळ वरणासाठी मी घेतलेलं आहे साहित्य लसूण, अद्रक हे पेस्ट करून, ही लाल मिरची, हिंग, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे टाकूया, कढीपत्ता टाकूया, लसूण अद्रक टाकूया, हिंग टाकूया, लाल मिरची टाकूया. काश्मीरी मिरची आहे त्यामुळे काही तिखट लागत नाही. हळद टाकूया, थोडासा मसाला टाकूया, मीठ टाकूया, कोथिंबीर टाकूया. आता चांगली याला उकळी येऊ द्यायची, झाकून द्यायचं. वरण झालंय आपलं आता. आता वांग्याची भाजी करूया.
हे एक पाव वांगे घेतलेले आहे घोटलेल्या भाजीसाठी. हिरवी मिरची आणि लसूण आणि अद्रक अशी पेस्ट करून घेतलेली आहे, बारीक मिक्सरमध्ये करून घेतलं, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर. आता हे चिरून शिजवून घेऊया.
मोहरी टाकूया, जिरे टाकूया, कढीपत्ता टाकूया, थोडा हिंग घालूया, मिरची आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. आता हे वांगे चिरलेले टाकूया. मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायचे म्हणजे कडवटपणा निघून जातो. आता हे हळद टाकूया आधी.
घेऊया. चांगली वाफेवर होऊ द्यायची आणि थोडं पाणी टाकायचं नंतर. केलेली वांग्याची भाजी ही बघा, कुकरमध्ये पण केली तरी चालते. ही अशा पद्धतीने झाली. आता ही आपण मिरचीची भाजी करूया. ही हिरवी मिरची घेतली आहे, अद्रक लसूण घेतले बारीक करून आणि ही कोथिंबीर घेतलेली. आता ही मिरची आपण चिरून घेऊया. तेल टाकूया, मोहरी टाकूया, जिरे टाकूया, कढीपत्ता टाकूया, लसूण घालूया, थोडी हळद घालूया. ही आता दाण्याचा कूट घालूया. बघूया, चला तर आपली ही स्पेशल डिश तयार झाली. घोटलेली वांग्याची भाजी, वरण बट्टी, मिरचीची भाजी, लोणचं, भात अशी पूर्ण थाली अशी तयार झाली. आता थोडंसं आपण वरून तूप घालूया वरणात. खरंच रुचकर असं जेवण झालंय तयार. धन्यवाद.